ठेवलेली एक गाडी अतिमहत्त्वाच्या अशा रस्त्यावर सापडली होती आणि आता मुंबई पाठोपाठ केरळमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात स्फोटकं सापडली आहेत. कोझिकोड रेल्वे स्थानकावर ट्रेनमध्ये ही स्फोटकं सापडली आहेत आणि एका महिलेकडून सुद्धा स्फोटकं ताब्यात घेण्यात आली आहेत. खरं तर रात्रीच मुंबईत स्फोटकं सापडली आहेत, त्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये आता अलर्ट देण्यात आलाय आणि अशातच केरळमध्ये सुद्धा सकाळी कोझिकोड रेल्वे स्थानकावर ही मोठ्या प्रमाणावर स्फोटकं सापडली आहेत. कोझिकोड स्टेशनवर चेन्नई मंगळुरू सुपरफास्ट एक्सप्रेसमध्ये ही सगळी स्फोटकं सापडली आहेत. चेन्नईमध्ये एका महिलेकडून सुद्धा स्फोटकं ताब्यात घेण्यात आली आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावर स्फोटकांचा साठा जप्त करण्यात आलाय, त्यामुळे अर्थातच एकच खळबळ उडाली आहे. आणि आम्ही याचे अपडेट्स तुम्हाला देणार आहोत. इतरही Batmya बघायच्या आहेत पण एका ब्रेक नंतर. पहा फक्त News18 Lokmat.